तर मोठी बातमी येते, आंदोलनावर उद्या दुपारी तीन वाजता सुनावणी होणार आहे आणि दोन दिवसात परिस्थिती पूर्वपदावर आणा असे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. आपण पाहतोय मराठा आरक्षणासंदर्भातलं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनावर उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे. दोन दिवसात मुंबईतली परिस्थिती पूर्वपदावर आणा कोर्टानं आदेश दिलेले आहेत आणि सर्व पूर्ववत करण्यासाठी आंदोलकांना दोन दिवसांचा वेळ हवा आहे. दोन दिवसांमध्ये नियमांचं पालन होईल याची खात्री घेता का असा सवाल सुद्धा कोर्टानं या सुनावणी दरम्यान केला होता. तर तुम्ही नियम पाळत पाळताय असं दिसत नाहीये असा शेरा सुद्धा कोर्टानं लगावलेला आहे. तर कोर्टानं आंदोलकांना दोन दिवसांचा वेळ दिला होता. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. शुभम, कुठेतरी आता कोर्ट या सुनावणीच्या दरम्यान या आंदोलनाच्या संदर्भात आपली भूमिका काहीशी कठोर करताना दिसतंय.
ते आपण बघू शकतो, मागील दीड तासापासून जे आहे मुंबई उच्च न्यायालय या ठिकाणी याचिका मराठा आंदोलनाच्या विरोधात सुरू होती. याचिका जी आहे ती करण्यात आली होती, त्याच्यावर सुनावणी जी आहे ती सुरू होती आणि अशामध्येच आता सांगण्यात आलेलं आहे की आता उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा एकदा जी आहे ती सुनावणी घेण्यात येईल.
हं.
अर्थातच बघायला गेलं तर ज्या नियम आणि अटी शर्ती देण्यात आला होता त्याचं उल्लंघन जे आहे ते सर्रासपणे मराठा आंदोलकांकडून सुरू होतं आणि त्यामुळेच कुठेतरी कठोर भूमिका ही आता कोर्टाची जी आहे ती कोर्ट घेताना दिसून येत आहे.
हं.
अर्थातच मनोज जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार जे मुंबई मराठा समाज समाजाचे हे आहेत त्यांना आता नोटीस बजावण्यासाठी जे आहे ते सांगण्यात आलेलं आहे आणि सोबतच हा देखील प्रश्न करण्यात आलेला आहे की तुम्ही नोटीस देऊ शकता का, असा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित कोर्टाने आता वकिलांसमोर केलेला आहे. अर्थातच आता मनोज जरांगे पाटील यांना कायदेशीर नोटीस जाते का नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी हे आता पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. सोबतच कोर्ट कोर्ट परिसरामध्ये सध्या मोठी गर्दी जी आहे ती मराठा बांधवांची झालेली दिसून येत आहे.
हं, हं.
आता कोर्टाबाहेर जे आहेत ॲडव्होकेट गुरुनाथ सदावर्ते हे त्यांच्या वकिलांसोबत आणि त्यांच्या धर्मपत्नी यांच्यासोबत जे आहेत ते आता बाहेर पडतील.
हं.
त्यामुळे कोर्टाबाहेरची देखील स्थिती काय असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खरं पाहायला गेलं तर मागील तीन ते चार दिवसांपासून ज्या पद्धतीने मुंबईचं वातावरण जे आहे ते आपल्याला बिघडलेलं दिसून येत आहे, कारण की अर्थातच मराठा बांधव जागोजागी ज्या पद्धतीने वर्तन करताना दिसून येत आहेत, त्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ जे आहेत मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होत आहेत.
हं, हं. हं. हं.
मुंबईकरांना नाहक त्रास होतो. एका अभिनेत्रीने देखील सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती, त्यानंतर काही वेळाने ती डिलीट देखील करण्यात आली. त्यामुळे कुठेतरी मुंबईकरांचा रोष हा देखील आता मराठा बांधवांच्या विरोधात जो आहे तो सर्रासपणे दिसून येत आहे आणि त्यामुळे कुठेतरी ही याचिका जी आहे ती सदावर्ते यांच्याकडनं करण्यात आली होती आणि त्यांच्यासोबत अनेक याचिका ज्या आहेत त्या कोर्टामध्ये दाखल झाल्या होत्या. त्याच्यावर आता सुनावणी जी आहे ती आज दीड तास झाली आहे आणि मात्र आता उद्या पुन्हा एकदा तीन वाजता जी आहे सुनावणी जी आहे ती घेण्यात येणार आहे.
हं.
आता जरांगे आणि वीरेंद्र पाटील यांना कोर्ट नोटीस जे आहेत नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्या बजावल्या जात आहेत. सोबतच यंत्रणांना देखील कुठेतरी सक्षम बळ द्या आणि तुम्ही आदेश द्या अशा पद्धतीची मागणी सदावर्ते यांनी देखील करण्यात केलेली आहे.
हं.
त्यामुळे नेमकं आता काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शुभम, खरं तर दोन दिवसात मुंबईतली परिस्थिती ही जी आहे ती सुरळीत करा, सगळा गुंता सोडवा असं कोर्टानं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे कोणत्या पद्धतीनं आता हालचाली होण्याची शक्यता आहे?
अर्थातच एकीकडे बघायला गेलं तर उपसमितीच्या बैठका ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची देखील आज वर्षा निवासस्थानी बैठक झालेली आहे. अशामध्ये कोर्टाची सुनावणी ही देखील सुरू झाली होती. एकीकडे बघू शकतो जरांगे पाटील हे कुठेतरी आक्रमक होताना दिसून येत आहेत. त्यांची चार दिवस झाले अन्न पाणी त्यांनी सोडलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी एक नवा तोडगा किंवा मग जे काही मागण्या आहेत ते जरांगे पाटलांचं आणि मराठ्यांचं पूर्ण करणे हे सरकार पुढे एक मोठं आव्हान तर आहेच, पण मात्र ज्या पद्धतीने स्थिती मुंबईतली आता होताना दिसून येत आहे ही देखील हाताळणं अत्यंत गरजेचं आहे प्रशासनाला आणि यासाठी कुठेतरी प्रशासन म्हणजे मुंबई पोलीस आणि महानगरपालिका जबाबदार आहे अशा पद्धतीचं चित्र काहीसं आहे ते दिसून येत आहे, कारण की या आंदोलनासाठी त्यांच्याचकडनं परवानगी जी आहे ती देण्यात आली होती.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल शुभम. तर आपण पाहतोय की या आंदोलनामुळे ज्या प्रकारे मुंबईचं वातावरण बिघडलेलं आहे, वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झालेली आहे, ती लवकरात लवकर सोडवा आणि मुंबईतलं वातावरण पूर्ण पदावर आणा, व्यवस्थित करा असं कोर्टानं म्हटलंय.